समस्त कक्कय्या समाज महासंघ व समस्त वीरशैव कक्कय्या बहुउद्देशीय मंडळातर्फे रविवार दिनांक अकरा मे रोजी डोर समाजाचा भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम छत्रपती रंगभवन सभागृह, रंगभवन चौक येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजता या वेळेत होईल. या कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता नुकतीच वीरशैव कक्कय्या नागरी सहकारी पतसंस्था कुंभारवेस नवसमता ट्रान्सपोर्ट समोरील कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीस पतसंस्थेचे अध्यक्ष जितेंद्र ओटकर, पुंडलिक अवसरे, कक्कय्या महासंघाचे सचिव संतोष बोराडे, महिला अध्यक्षा आर्षा शिंदे, छाया नारायणकर, शहर अध्यक्षा सुनंदा इंगळे, संगीता इंगळे, शारदा शिंदे, जिल्हाध्यक्षा संगीता कोकणे, सरस्वती शिंदे, शिवाजी नारायणकर, मधुकर कदम, सिद्धेश्वर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्रात अशा प्रकारचा कार्यक्रम प्रथमच आयोजित केला असून यात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग व्हावे असे आवाहन पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र वटकर व संतोष बोराडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
सोलापुरात आपल्या मंडळातर्फे गेली सोळा वर्ष वधूवर सूचक व समाज स्नेह मेळावा आपण आयोजित करत आलेलो आहे. याही वर्षी प्रतिसालाप्रमाणे आपण वर वधूवर मेळावा व समाजाचा स्नेह मेळावा अशा प्रकारचा मेळावा हा महाराष्ट्रात प्रथमच बसतो. बरेच ठिकाणी वधूवर मेळावा आयोजित केला जातो, पण आपल्या इथं वधूवर मेळावा व समाज बांधवांसाठी एक गाठीभेटी एका ठिकाणी येथे एकत्र येऊन येण्यासाठी आपण समाजासाठी एक स्नेह मेळावा आयोजित करतो. सदर मेळावा हा सांगायचा एक आनंद होतो की या वर्षीचा मेळावा हा संपूर्ण महिला मंडळाने आयोजित केलेला आहे व मंडळ म महिलांच्या नियोजनाखाली कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी सर्व महिलांनी जास्तीत जास्त महिलांनी यावं असे मी सर्वांना विनंती करतो. तसेच ह्या वर्षी आपण एक कक्कया रत्न व कक्कया भूषण चार असे टोटल पाच पुरस्कार यावर्षीपासून आपण देत आहोत. त्यासाठी आपण काही समाजातील नामवंत व्यक्तीची निवडही देखील केलेली आहे. तसेच विशेष सांगायचं म्हणजे आपल्या समा कार्यक्रमास जर वधू जर उपस्थित राहत असेल किंवा असेल तर त्यांची नोंदणी फी आपण शंभर टक्के माफ कर करतो. अशा प्रकारचा आपण कार्यक्रम अकरा मे रोजी दोन हजार पंचवीस अकरा मे रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आयोजित केलेला आहे. काय आणि कार्यक्रमामध्ये जेवणाची नाश्त्याची व्यवस्था आहे. परगावच्या लोकांच्यासाठी नाश्ता जेवणसुद्धा आपण केलं, त्यामुळे जास्तीत जास्त परगावचे लोक किंवा सोलापुरातले माझे बंधू बहिणी सर्वांना माझी विनंती आहे की कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
वधूवर मेळावा अकरा तारखेला अकरा मे रोजी आयोजित केलेला आहे. तर ह्या मेळाव्याचे मुख्य आकर्षक म्हणजे आपल्या सर्व महिलांना दिलेलं आहे. त्यासाठी आपले खासदार प्रणितीताई शिंदे यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर क्रां क्रांतिताई निवृत्ती सावळकर यांना पण आपण निमंत्रित केलेलं आहे. शिलाताई शिंदे महिला अध्यक्ष यांना पण आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि सुलोचनाताई सोनोने हे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांना पण आपण आयोजित के निमंत्रित केलेलं आहे. आणि सौ रंजना श्रीकांत बोराडे यांना पण आपण निमंत्रित केलेले आहेत. तर ह्या महिलांना आपण महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांना निमंत्रित करून आपल्याला त्यांचं मार्गदर्शन लाभेल आणि हे कार्यक्रम मोठ्या रूपात यशस्वी पार पाडायचा आहे. तरी सर्व महिलांना आणि बंधूंना आपल्या या कार्यक्रमाला अकरा मेला सर्वजण उपस्थित राहावे.
सदरचा कार्यक्रम माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून उद्घाटन सोहळा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते होणार आहे. तर खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार विठ्ठल कटकधोंड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर खरटमल आदी मान्यवरांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती असणार आहे. ढोर समाज भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलनात समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देण्याचे आवाहन सदस्या शारदा शिंदे व वधूवर अध्यक्षा हर्षा शिंदे यांनी आपल्या मनोगतातून केले.
मग यावेळेस आम्ही सर्व महिला मिळून एकत्र येऊन वधूवर मेळावा चांगल्या पद्धतीने मोठ्या संख्येने बहुसंख्येने आम्ही पार पाडणार आहोत. या वधूवर मेळाव्यासाठी मुल मुलं आणि मुली येणे गरजेचे आहे. सर्व राज्यातून आम्ही पत्रिका वगैरे पाठवलेली आहे. समस्त कक्कया महासंघाच्या वतीने कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावा एवढी इच्छा आहे. सगळ्या जास्त महिला एकत्र यावे आणि सकाळी दहा वाजता आपले समाज कल्याण येथून कक्कया महाराजाची मूर्ती घेऊन आपण निघणार आहोत. त्यावेळेस सगळे महिला एकसारख्या साड्या घालून, फेटे घालून रंगभवन या ठिकाणी आपण प्रयाण होणार आहोत.
सर्व महिलांना एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पडावं आणि सगळ्या महिला एकत्र यावं हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. सरांची पण, होटकर सरांची पण इच्छा आहे. म्हणून तरी आम्हाला आमच्या हाती हा कार म्हणजे डोलारा दिलेले आहेत, ते आम्ही त्यांच्या कसोटीला उतरून आम्ही पार पाडू ते व्यवस्थित.
कार्यक्रमापूर्वी सकाळी दहा वाजता समाज कल्याण केंद्र ते रंगभवन सभागृहापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. इच्छुक वधू मेळाव्यात स्वतः उपस्थित असल्यास त्यांची नोंदणी फी माफ करण्यात येणार आहे. सदरच्या अभिनव उपक्रमाप्रसंगी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करावा असे आवाहन जिल्हाध्यक्षा संगीता कोकणे व शहराध्यक्षा सुनंदा इंगळे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
समस्त वीरशैव कक्कय्या ढोर समाज यांच्या वतीने वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. आमचे अध्यक्ष जितेंद्र होटकर यांनी महिलांसाठी पूर्णपणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपल्या समाजातील मुली येत नाहीत म्हणून अध्यक्षांनी आमच्या हातात कारभार दिलेला आहे. तर त्यासाठी मुलींनी यावं. आता या कार्यक्रमात महिलाच आहेत, मग तुमची आई, बहीण किंवा अ, मावशी असं समजून तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
माझं मत असं आहे की अकरा मे रोजी वधूवर मेळावा आहे. या मेळावा महिलांच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळं सर्व महिलांनी हजर राहावे आणि हा मेळावा म्हणजेच सकाळी दहा वाजता समाज कल्याणच्या ऑफिसपासून ते रंगभवनच्या कार्यालयापर्यंत एक कक्कय्या महाराजांची मिरवणूक काढणार आहेत. या मिरवणुकीमध्ये एकच कलरच्या साड्या, फेटे वगैरे देणार आहेत महिलांना, तर त्या घालून आपण रंगभवनमध्ये प्रवेश करणार आहे. तिथून पुढं सर्व येणाऱ्या ह्यांचं पाहुण्यांचं स्वागत होईल. नंतर ना मग थोडंसं आपलं समाजासाठी काय नियोजन केले ते पूर्ण होईल. मग दुपारचं जेवण झाल्यानंतर वधूवर मेळाव्याचा कार्यक्रम होईल.
या बैठकीत समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती.